म्हणजे bahava फुललेला आहे आणि कसला सुंदर दिसतोय बघा. हा सोनसळी रंग जो आहे ना तो इतका छान दिसतोय आणि हा परिसर पण खूप छान वाटतोय. मी तुम्हाला पूर्ण झाड दाखवतेच, पण त्याआधी ना पटकन व्हिडिओला एक लाईक करा.
बहाव्याचं जे झाड आहे ना ते साधारणपणे पंचवीस ते तीस फूट इतकं उंच वाढू शकतं. आता आपण समोर जे झाड पाहत आहोत ते साधारणपणे दहा ते बारा फूट इतकं उंचीचं आहे. आता या झाडाच्या नावाविषयी थोडं समजून घेऊया. शास्त्रीय भाषेतलं या झाडाचं नाव आहे cassiafistula. आपण मराठीमध्ये याला bahava या नावाने ओळखतो. हिंदीमध्ये याला amaltas असं म्हणतात. संस्कृतमध्ये या झाडाला आरगवद असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये या झाडाला goldenshowertree असं का म्हणतात आता हे काही वेगळं सांगायला नकोच. भारत आणि थायलंड ह्या दोन देशांना जोडणार आहे bahava. कसं माहिती आहे का, bahava हे जे आहे ना ते केरळचं राज्यफूल आहे. तिथे याला किनिकोन्ना या नावाने ओळखलं जातं आणि तिथे या झाडाचं फारच जास्ती महत्त्व आहे. दुसरं म्हणजे इथं थायलंडमध्ये थायलंडचं हे राष्ट्रीय झाड आहे आणि थायलंडचं राष्ट्रीय फूल देखील बहावाच आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एक रोजी इथल्या थायलंडच्या पंतप्रधानांनी ऑफिशियली बहाव्याला नॅशनल सिम्बॉल ऑफ थायलंड म्हणून घोषित केलं. त्यामुळे जर तुम्ही आता एप्रिल ते जूनच्या दरम्यान कधीही थायलंडला आलात तर तुम्हाला रस्त्याच्या कडेने, त्याच्यानंतर मंदिरांच्या शेजारी अशी अनेक बहाव्याची झाडं फुललेली दिसतील. थाय भाषेत या झाडाला राचाप्रुक असं म्हणतात आणि हा जो गोल्डन येलो कलर आहे ना तो बुद्धिझम आणि रॉयल्टी रिप्रेझेंट करतो. या फुलांच्या नाजूक पाकळ्या खाली गळून पडतात आणि जेव्हा आपण सकाळी वॉकला जातो तेव्हा त्या अशा पूर्ण रस्ताभर पसरलेल्या असतात आणि खूप छान वाटतात. या झाडाची पानं संयुक्तपर्णी समसंख्य असतात, म्हणजे चार चार किंवा आठ आठ पा-, पर्णिकांचं मिळून एक पान बनतं. ह्याचं लाकूड खूप उपयुक्त असतं, म्हणजे होड्या बनवणं, बैलगाडी बनवणं, शेतीची अवजारं बनवणं किंवा सरपणासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. आता आपण ना फुलं कशी असतात ते पाहणार आहोत. तर बघा, ह्या नाजूकशा अशा कळ्या आहेत आणि ह्या कळ्या उमलूनच फूल बनतं. तर ह्या नाजूक कळ्या देखील फार सुंदर दिसतात. त्याच्यानंतर हे उमललेलं फूल आहे ते बघा. तर ह्यामध्ये ना फूल कसं असतं तर ते पाच पाकळ्यांचं असतं फूल आणि अतिशय नाजूक असं फूल असतं आणि ह्याला ना कर्णिकार असं पण नाव आहे, कारण का आपण इयरिंग्स घालतो बघा, त्यामुळे मग ते ह्याला कर्णिकार तसेच लोंब लोंबते असतात ना ही फुलं, म्हणून याला कर्णिकार असं नाव पडलेलं आहे. आणि जेव्हा ही पूर्ण झुपकेदार अशी ती फुलं पूर्ण उमलतात ना तेव्हा तो पूर्ण असं झुंबर टांगल्यासारखं वाटतं आणि फार सुंदर दिसतं. आता बघा हे समोर आहे ना हे पूर्ण उमललेलं आहे तर खूप सुंदर दिसतं ते. अर्थात नाजूक कळ्या पण तितक्याच सुंदर दिसतात, पण ही फुलं उमललेली पण खूप सुंदर दिसतात.
या झाडावर शेंगा कशा तयार होतात ते बघूया. बघा, ही हिरव्या रंगाची शेंग आहे, जसे आपल्या शेवग्याच्या शेंगा असतात तशीच दिसते, पण जेव्हा परिपक्व होतात ना या शेंगा तेव्हा त्या अशा डार्क ब्राऊन कलरच्या दिसतात. तर हा आकार बघा का म्हणजे असं वेटोळं घातल्यासारखा दिसतोय आणि हा तर खूपच भयंकर दिसतोय बघा. पहिल्यांदा पाहिल्यावर आपल्याला भीतीच वाटते ती शेंग पाहून. तर अशा प्रकारे या शेंगा परिपक्व होतात आणि मग जमिनीवर पडतात. तर आपण ह्या आणू शकतो. तर बघा, मी दोन शेंगा आणलेल्या आहेत घरी आणि आता ह्या दोन शेंगातून मी सीड्स तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. ही एक शेंग जी आहे ना ती मी फोडलेली आहे. तर ही फोडल्यानंतर आपल्याला काय दिसतं बघा, तर हे ह्यामध्ये ना असे छोटे छोटे कप्पे असतात आणि त्या प्रत्येक कप्प्यामध्ये एक सीड असते. तर आपण अशा प्रकारे सीड्स कलेक्ट करू शकतो. आता हा जो कप्पा असतो ना यामधनं सीड काढताना ते खूप चिकट असतं. म्हणजे हा चिकटपणा कसा असतो माहिती आहे का, आपण जी गाभुळलेली चिंच खातो ना तर तशा प्रकारे हे आतला जो कप्पा असतो ना तिथं चिकट असतं. तर आता तुम्हाला हे जाणवत असेल बघा, हाताला भरपूर ते चिकट लागतं आणि मग ह्या अशा एक एक सीड आपण कलेक्ट करत जायच्या. तर ह्या अशा प्रकारे सीड्स कलेक्ट केल्या ना की आपण त्या पावसाळ्यामध्ये लावू शकतो. आता जर तुमच्यापैकी कोणाला ह्या सीड्स हव्या असतील आणि तुम्ही जर इथं थायलंडमध्ये राहता तर मग माझ्यासाठी खूप सोपं आहे तुमच्यापर्यंत ह्या सीड्स पोहोचवणं. पण जर का तुम्ही भारतात असाल आणि तुम्हाला ह्या सीड्स हव्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी भारतात येताना नक्की आवर्जून ह्या सीड्स घेऊन येईल. आमचीसुद्धा तिथं थोडीशी शेतजमीन आहे, तर माझी अशी इच्छा आहे की तिथे जाऊन या थोड्याशा सीड्स लावाव्या, म्हणजे आपल्याला ही झाडं तिथे पाहायला मिळतील. मी असं ऐकलेलं आहे की मेळघाटामध्ये ना हा bahava फार छान फुलतो, तसंच तो इतरही आपल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फुलला पाहिजे ना, याची आपण आवर्जून काळजी घेतली पाहिजे. कारण खूप सोपं आहे बघा bahava उगवणं, म्हणजे सीड्सनी पण उगवणं सोपं आहे, कटिंगनीसुद्धा आपण उगवू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो गर आहे ना त्याचंही मी असं ऐकलं की आयुर्वेदिकदृष्ट्या हा फार महत्त्वाचा असतो आणि जंगलातले देखील प्राणी जसं माकडं झाली, अस्वलं झाली, हे प्राणी देखील हा गराचा आवर्जून सेवन करतात. या फुलांना ना मंद असा सुगंध असतो, त्यामुळे विविध प्रकारचे कीटक, भुंगे सगळे ह्या फुलांभोवती पिंगा घालत असतात आणि त्यामुळे या हे जे झाड आहे ना ते पक्ष्यांचं देखील आवडतं झाड असतं, कारण अन्न साखळीमध्ये हे झाड जे आहे ना ते महत्त्वाची भूमिका बजावत असतं. बहाव्याला रेन इंडिकेटर ट्री असंही म्हणतात. तर ह्याचं कारण म्हणजे असं म्हणतात की bahava फुलला की पंचेचाळीस दिवसामध्ये पाऊस पडतो. पण हे आपण कधी म्हणू शकतो की जेव्हा ते झाड आपल्या आवारात असेल आणि आपण त्याचं निरीक्षण करतो, आपण त्याच्या दरवर्षी नोंदी ठेवत जातो, त्यानंतर एक चार ते पाच वर्षानंतर आपण म्हणू शकतो की हा bahava फुलल्यानंतर इतक्या ठराविक दिवसानंतर पाऊस पडतो. तर हे सगळं आपल्या नोंदी ठेवण्यावर अवलंबून असतं. तर असं हे सुंदर झाड म्हणूनच मी म्हणते की आपल्या आवारामध्ये असलं पाहिजे.
निसर्ग आपल्याला कायमच मुक्त हस्ताने सर्व काही देत असतो. इतक्या रणरणत्या उन्हामध्ये अशा सोनेरी रंगाची मुक्त हस्ते उधळण करणारं असं हे सुंदर झाड. म्हणूनच मी म्हणते की आपण जिथं राहतो तिथल्या कॉम्प्लेक्समध्ये एकतरी हे झाड असलं पाहिजे किंवा आपल्याकडे जर मुबलक जागा असेल तर आपल्या आवारामध्ये एकतरी bahava असलं पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना, bahava एकदा तरी नक्की पाहावा, पण bahava पाहावापेक्षा bahava एक तरी प्रत्येकाने लावावं. म्हणजे ही ह्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होणं आपल्या प्रत्येकाला शक्य होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.